नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या एक फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी माघ पौर्णिमा आहे. माघ महिन्यात ही पौर्णिमा येते म्हणून तिला माघी पौर्णिमा किंवा फक्त माघ पौर्णिमा असंही म्हणतात आणि काही ठिकाणी बत्तीस पटींची पौर्णिमा असंही त्याला ओळख दिली जाते. कारण या दिवशी जे काही उपाय केले जातात, जे काही सेवा केली जाते किंवा जे काही दान केलं जातं त्याचं फळ हे साधारण बत्तीस पटींनी प्राप्त होतं. त्यामुळे या दिवशी केलेली प्रत्येक भक्तिभावातून केलेली कृती ही अत्यंत प्रभावी ठरते. तर या माघ पौर्णिमेचा प्रारंभ एक फेब्रुवारी रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती दोन फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे माघ पौर्णिमा एक फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व वेगळं असतं, पण माघ पौर्णिमा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. या दिवशी गंगेच्या पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो, तसेच सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि या दिवशी केलेल्या उपायांनी आपल्या जीवनात उत्पन्न आणि संपन्नता पूर्वीपेक्षा दुप्पट होण्यास मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी साक्षात भगवान विष्णू पवित्र गंगेच्या तीर्थक्षेत्रामध्ये उपस्थित असतात आणि त्यामुळे या दिवशी गंगेमध्ये स्नान केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर हे आशीर्वाद मिळाल्यामुळे जीवनात धनसंपन्नता, सुख समृद्धी कायम राहते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. असं म्हटलं जातं की या दिवशी केलेले स्नान सात जन्मांची पापं धुवून टाकते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि घरात शांतता व सुख समृद्धी निर्माण होते. म्हणून अनेक भक्त या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन स्नान करतात, पण सर्वांनाच तीर्थक्षेत्रामध्ये जाणं शक्य नसतं. त्यामुळे घरच्या घरीही आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून त्याचा प्रभाव साधू शकतो आणि या पद्धतीने आंघोळ केल्यास जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतात, पितृदोष संपतो, कुटुंबावर कोणतंही संकट किंवा विघ्न येत नाही, तसेच मनातील सर्व इच्छा भगवान विष्णूंच्या कृपेने पूर्ण होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्या वस्तूबद्दल आणि स्नान करण्याचा योग्य वेळ आणि पद्धत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाई बटनवर सुद्धा क्लिक करा.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय म्हणजे माघ पौर्णिमेला करणारं स्नान. तर हा स्नान आपल्याला रविवारी सकाळी करायचा आहे, कारण माघ पौर्णिमेला स्नानाला विशेष महत्त्व आहे आणि हे स्नान घरातील प्रत्येक व्यक्तीनं करणं खूप आवश्यक आहे. आणि जर तुम्ही सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान केलं तर ते अधिक प्रभावी ठरेल, कारण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि या दिवशी पवित्र नद्यांमध्ये भगवान श्री हरिविष्णू कोणत्या तरी रूपामध्ये उपस्थित असतात. तसेच या वेळेची सकारात्मक लहरी अत्यंत सक्रिय असते आणि त्यामुळे सकाळी साडेचार वाजल्यापासून ते साडेसहा वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा प्रयत्न करणं खूप शुभ ठरतं. जर या वेळी तुम्हाला स्नान करणं शक्य नाही झालं तर दिवसभरामध्ये जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही स्नान करू शकता आणि त्यावेळी आंघोळीच्या पाण्यात मी जे उपाय सांगणार आहे किंवा ती जी वस्तू सांगणार आहे तर ती तुम्हाला नक्की टाकायची आहे. कारण माघ पौर्णिमेला अनेक जण दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन स्नान करतात आणि त्याचप्रमाणे तुम्ही घरच्या घरी सुद्धा हा उपाय करून स्नान करू शकता. पण जर शक्य असेल तर हे स्नान पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये किंवा गंगेवरती करण्याचा प्रयत्न करणं अधिक फलदायी ठरेल. कारण असं म्हटलं जातं की माघ पौर्णिमेला स्वर्गलोकातील देवता पृथ्वीवर येतात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, त्यामुळे या दिवशी स्नानाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमा ही स्नानासाठी सर्वात मोठी संधी आहे आणि या दिवशी केलेलं स्नान शरीर, मन आणि आत्मा शुद्ध करतो. तसेच जर तुम्ही या दिवशी स्नान केलं नाही तर पुन्हा अशी संधी पुढच्या वर्षभर येण्यासाठी वाट पाहावी लागते. माघ पौर्णिमेला आंघोळीच्या पाण्यात हा उपाय केल्याने सात जन्मांचं कळत न कळत झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते आणि असंही मानलं जातं की या दिवशी देवता स्वर्गातून पृथ्वीवर येऊन मानवी रूपात पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. त्यामुळे गंगा स्नान केल्याने भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि ज्यांच्या कुंडलीत चंद्रदोष, पितृदोष किंवा मानसिक अस्वस्थता आहे त्यांनी हे स्नान विशेषतः करणं आवश्यक आहे. या उपायासाठी घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने स्नान करताना ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकावी, कारण बऱ्याच वेळेला आपण मेहनत करतो पण आपल्याला हवं तसं फळ मिळत नाही किंवा पैसा किंवा यश टिकत नाही आणि या उपायामुळे आपल्या मेहनतीला योग्य परिणाम मिळतो. तर सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात यश, संपन्नता आणि समृद्धी प्राप्त होते. माता लक्ष्मी आणि कुबेरांची कृपा मिळते, आर्थिक तंगी दूर होते आणि कष्टाला योग्य फळ प्राप्त होतं. या उपायामुळे जर तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल तर समोरचा असो किंवा गुप्त असो, तुम्हाला त्रास देणारा असो, तुमच्या प्रगतीत अडथळा निर्माण करणारा असो, तो शत्रू देखील नष्ट होतो. आणि जेव्हा तुम्ही ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करता तेव्हा शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच या स्नानाचा प्रभाव संपूर्ण वर्षभर आपल्यावर राहतो. आणि म्हणून तुम्हाला हा उपाय करण्यासाठी उद्या माघ पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल.
जर तुमच्याकडे पवित्र गंगेचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकलं तरीही चालेल आणि जर ते नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं तिथे फक्त पंधरा रुपयांना गंगाजलची बॉटल मिळते, तर ती तुम्हाला आणायची आहे आणि एक चमचाभर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर आपण गंगाजल टाकून या दिवशी स्नान केलं तर पवित्र नद्यांवरती स्नान केल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळतं आणि म्हणून आपण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊ शकत नाही, पण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे नक्कीच टाकू शकतो. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. तर पहा, या माघ पौर्णिमेला तिळाला खूप महत्त्व आहे आणि जर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केलं तर पितृदोष हा आपला दूर होतो आणि कुटुंबात सुख शांती समृद्धी येत असते. म्हणून चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला एक चमचाभर दूध सुद्धा टाकायचं आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात दूध टाकून स्नान केल्याने मानसिक शांतता मिळते आणि चंद्रदेव हे प्रसन्न होतात, कारण दूध हे चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमा म्हटल्यानंतर चंद्राचं विशेष महत्त्व असतं. आणि त्यासोबतच चिमूटभर हळद सुद्धा तुम्हाला टाकायची आहे. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, म्हणून चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता स्नान करत असताना तुम्हाला गंगा, यमुना, गोदावरी इत्यादी पवित्र नद्यांचं स्मरण करायचं आहे आणि हे स्मरण करत असताना तुम्हाला स्नान करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणं सर्वात फलदायी मानलं जातं, म्हणून शक्य असेल तर याच वेळेमध्ये स्नान करा आणि जर नाही शक्य झालं तर मग तुम्ही जेव्हा कधी स्नान करणार आहे तेव्हा या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आता स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला दक्षिण दिशेला पितरांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करत करत पितरांना हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. कारण ही पौर्णिमा जितकी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते तेवढीच आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारखे विधी सुद्धा केले जातात आणि जेव्हा आपल्यावरती पितृ प्रसन्न असतात तेव्हाच देवी देवता सुद्धा प्रसन्न होतात. म्हणून तुम्हाला पितरांना हे जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहे. घरामध्ये धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा आणि घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी दोन कापूरवड्या तुम्हाला नक्की जाळायच्या आहेत. कापूर जो असतो तर तो नकारात्मकता आकर्षित करत असतो आणि त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते, म्हणून सकाळी आणि संध्याकाळी कापूर हा तुम्हाला नक्की जाळायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो, तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. यासोबतच या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. ज्या घरामध्ये देवांची उपासना केली जाते, पितरांची सेवा केली जाते, तिथे ते सुख शांती समृद्धी प्रदान करत असतात आणि म्हणून तुम्हाला रात्री चंद्र निघाल्यानंतर चंद्राला सुद्धा अर्घ्य द्यायचं आहे. एक लोटा जल घ्या, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, हळद टाकायचं आहे, कुंकू टाकायचं आहे आणि त्यासोबत थोडंसं दूध टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे.
पंधरा मिनिटं का होईना तुम्हाला चंद्राकडे एकटक पाहायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या कुंडलीतला जो काही चंद्रदोष आहे तो सुद्धा दूर होतो. तसेच घरामध्ये लहान मुलं असतील, शिक्षण घेणारी मुलं असतील तर त्यांनी सुद्धा चंद्रप्रकाशामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं नक्की उभे राहा. चंद्रदेवाचं दर्शन करा, त्यामुळे मुलांची उत्तम प्रगती होते. यासोबतच या दिवशी घरातील स्त्रीने नक्की व्रत करावं. या दिवशी स्त्रियांनी व्रत केलं तर तिच्या मुलाबाळांची प्रगती होते आणि अखंड सौभाग्य प्राप्ती होते. मुलांच्या आरोग्याच्या संबंधित काही समस्या असतील तर त्या सुद्धा या व्रताने दूर होतात. इतकं प्रभावी हे व्रत मानलं जातं आणि म्हणून शक्य असेल तर स्त्रियांनी नक्कीच माघ पौर्णिमेला हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे. दिवसभर व्रत करायचं आहे, संध्याकाळी चंद्राची पूजा करून हे व्रत तुम्ही सोडू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.